नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. गौळ परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या मुकसंमतीने खुलेआम मटका क्लब व अवैध धंदे सुरू. रेती व्यावसायिक यांच्याकडून स्थानिक गुन्हे शाखेने केली पैशाची मागणी, धमकी दिल्याने फिर्यादीकडून तक्रार दाखल केल्याची माहिती. जुगार अड्ड्यावर धाड टाकून लाखो रुपये जमा करून तटपुंजी रक्कम जप्तीमध्ये दाखविण्याचे काम स्थानिक गुन्हे शाखेने केल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. उमरखेड उपविभाग व महागाव तहसील कार्यक्षेत्रात असलेल्या गवळ, डोंगरगाव, कारखाना, मुळावा येथे मोठ्या प्रमाणामध्ये अवैध व्यवसाय, जुगार अड्डे व इतरही अवैध धंदे स्थानिक गुन्हे शाखेच्या मुकसंमतीने खुलेआम सुरू असून डोंगरगाव येथे 2 दिवसापूर्वी मटका जुगार खेळावर धाड टाकीत लाखो रुपये यावेळी हस्तगत केले, परंतु कारवाईमध्ये तुटपुंजी रक्कम दाखविण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मजल मारली. डोंगरगाव येथे 30 डिसेंबर रोजी स्थानिक शाखेच्या वरिष्ठ अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांनी डोंगरगाव या ठिकाणी धाड टाकून 1,18,220 रुपयाचा मुद्देमाल जप्त केल्याची अधिकृत माहिती, परंतु स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने यावेळी फक्त तुटपुंजी रक्कम जप्त दाखविण्यात आल्याचे कळते. पोलीस यंत्रणेच्या मुकसंमतीने गवळ येथे खुलमखुला क्लब मटका चालू आहे. या ठिकाणी अनेक कुटुंबाचे संसार या मटका क्लबमुळे उद्ध्वस्त होत आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी या जुगारावरील डावात मोठी रक्कम हस्तगत केली, परंतु कारवाई थातुरमातुर करत केवळ 4,000 रुपये कारवाई दाखविण्यात आल्याचे कळते. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी अशा अधिकाऱ्याची दखल घेत गंभीर स्वरूपाची कारवाई करणे गरजेचे आहे. गवळ परिसरामध्ये मटका जुगार या खेळावर पायबंद करण्यात यावा, परिसरात चालू असलेले अवैध धंदे त्वरित बंद करण्यात यावे अशी मागणी नागरिकांकडून वारंवार केली जात आहे. रेती व्यवसाय करणारे व्यावसायिक यांच्याकडेही स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांनी पैशाची मागणी केली असल्याची माहिती फिर्यादी पक्षाकडून देण्यात आली असून पैसे न दिल्याने जीवे मारण्याची व फावून घेण्याची धमकी दिल्या जात असल्याचे कळले आहे. तसेच सदर पीडित युवकाने वरिष्ठ अधिकारी यवतमाळ यांच्याकडे तक्रार दाखल करून न्यायाची मागणी केली असल्याचीही माहिती मिळाली आहे.
रेती वाहतूक करणारे व्यावसायिक यांनाही आता स्थानिक गुन्हे शाखा पुसद यांना रेती व्यवसाय करण्यासाठी हप्ता द्यावा लागतो. एकूण स्थानिक गुन्हे शाखेची वाटचाल बघता यंत्रणा भ्रष्ट झाली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कोणतीही अनहोनी किंवा बदनामी होण्यापूर्वी आपल्या विभागाला आवरावे असे जनसामान्यांकडून बोलून दाखविले जात आहे. RNN news Marathi, Pusad.